तुम्हाला वाटतं बॉलिवूड म्हणजे ग्लॅमर, लाईमलाईट, फेम, तिथं सगळं चकाकच असतं. पण यामागं देखील खूप काही दडलेलं असतं. या अगोदरही या संदर्भात अनेक गोष्टी समोर आल्यात, पण कोणी फारसं त्याकडं लक्ष दिलं नाही. पण आज त्या संदर्भात बोलावं लागणार आहे, जे ऐकून कदाचित तुमच्या मनाला थोडा पाझर फुटेल आणि तुम्ही जे बॉलिवूडचं ग्लॅमर डोक्यात फिट करून बसलेले आहेत त्याला कुठंतरी तडा जाण्याची शक्यता आहे, ज्यामुळं आज सगळा बॉलिवूड पुन्हा एकदा रडारवर आला आहे. मग आज ऐकाच एका अभिनेत्रीचा रडलेला चेहरा आणि तुमचं मन सुन्न करेल असा प्रचंड धक्कादायक उलगडा करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. कुणीतरी मदत करा, नाहीतर खूप उशीर होईल हे शब्द माझे नाहीत, हे शब्द आहेत एका नामांकित अभिनेत्रीचे. आणि हे शब्द फक्त मीडियातला ड्रामा नाहीत, हे आहे तिच्या आतून निघालेलं प्राणांकित ओरड. तर अधिक विषयाला उशीर न करता आपण थेट मुद्द्यावर येऊ. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय viral charcha. हो, आपण बोलतोय Tanushree Duttaबद्दल. तिच्या अकाउंटवर टाकलेला व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच अशी खात्री आहे. नसेलही पाहिला तर एकदा बघून घ्या, म्हणजे सर्व गोष्टी थोड्या तुमच्या लक्षात येईल आणि आजचा विषय समजण्यासाठी सोपा होईल.
Guys, I'm being harassed in my own home. मुझे मेरे ही घर में परेशान किया जा रहा है. I just called the cops. परेशान होके मैंने पुलिस को कॉल किया, police I. And they've asked me to come to the police station to launch a proper complaint. I'm going to probably go tomorrow, day after. I'm not well. मुझे इतना परेशान किया गया है पिछले चार पांच सालों में कि मेरी तबीयत खराब हो गई है. मैं कुछ काम नहीं कर पा रही हूँ. मेरा घर पूरा एकदम मेसी होके पड़ा हुआ है. I can't hire even maids because they planted maids in my house. And I had such a bad experience with maids coming in and stealing and doing all kinds of things. I have to do all my work. मेरे दरवाजे के बाहर आके लोग, when I'm being troubled in my own house. Please someone help me.
ही तीच Tanushree Dutta आहे जिनं दोन हजार चार साली मिस इंडियाचा किताब मिळवला. आशिक बनाया आपने फेम, पण आज ती नुसती अभिनेत्री नाही, ती आहे एक गवाही, एक आवाज, एक लढणारी आणि सिस्टीम विरुद्ध उभी असलेली एक बिचारी पण खंबीर स्त्री. दोन हजार अठरामध्ये जेव्हा मीटूचा वणवा पेटला तेव्हा भारतात पहिला आवाज कुणाचा उठला होता माहिती आहे का? तो होता Tanushree Duttaचा.
तीच तनुश्री जिनं थेट नाव घेतलं होतं Nana Patekarांचं. हो, तोच नाना ज्याला लोक मराठी माणूस, सरळ बोलणारा असं म्हणतात. पण तनुश्री म्हणते तो फक्त वरून दिसतो तसा आहे, आतून तो आणि त्याची गँग मला संपवायच्या मार्गावर लागलेले आहेत. तनुश्रीचा हा दावा Nana Patekarांचं बॉलिवूड माफियाशी कनेक्शन असल्याचं सांगताय आणि मी त्याच्या विरोधात बोलल्यामुळं त्यांनी मला संपवायचा प्लॅन आखलाय. तिला सतत फॉलो केलं जात होतं, तिला प्रोजेक्ट्समधून बाहेर काढलं जात होतं, तिचे फोन हॅक होत होते, ईमेल हॅक झालाय आणि आता तर ती म्हणते माझ्या जेवणात काहीतरी मिसळलं गेलेलं आहे, माझ्यावर जीवघेणा हल्ला होतोय. एवढंच नव्हे तर ती जेव्हा उज्जैनला गेली तेव्हा तिचा रिक्षामध्ये अपघात झाला होता. कशामुळं? तर ब्रेक फेल झाल्यामुळं हा प्रकार घडल्याचं सांगण्यात आलं. हे सगळं काही योगायोग आहे का, की कोणीतरी खरोखरच शिकार करतंय? तनुश्री म्हणते जे जे सुशांत सिंह राजपूत सोबत घडलं ते सगळं माझ्यासोबत म्हणजेच तनुश्रीसोबत घडत आहे. फरक एवढाच आहे की सुशांत मेलाय आणि मी जिवंत आहे. हे शब्द म्हणजे आत्म्याची किंकाळी नाही का? सुशांत गेला, त्याच्यावर गृहीतकं झाली, नैराश्याचे आरोप झालेत, ड्रगच्या कथा रंगवल्या गेल्या, ते पण एकदम व्यवस्थित. पण सत्य कधीच समोर आलं नाही. आता तीच कथा पुन्हा एका महिलेशी, एका मी टू वॉरियरसोबत घडत आहे. तनुश्री म्हणते मी केस केली, पण इथे मराठी माणूस गुन्हेगार असला तरी पोलीस, मंत्री त्यालाच साथ देतात. हा आरोप फक्त एका व्यक्तीवर नाही, हा आरोप आहे संपूर्ण सिस्टीमवर. ती म्हणते हे सगळं एकमेकांच्या हातात हात घालून काम करतात आणि मी एकटी लढते. माझं कुटुंब उद्ध्वस्त झालंय, मी घरात हेल्परही ठेवू शकत नाही, माझ्याच घरात मला त्रास दिला जातोय. म्हणजे घरातही त्यांची पोच झालेली आहे असं तिच्या एकंदरीत व्हिडिओवरून आपल्याला जाणून येत आहे. यावरून हे प्रकरण किती गंभीर आहे हे तुमच्या लक्षात येईल. विचार करा, दोन हजार चारची मिस इंडिया, प्रसिद्ध अभिनेत्री, लाखो चाहत्यांची लाडकी, आज तिचं असं हाल होत आहे. ती व्हिडिओत रडते, मदतीसाठी हंबरडा फोडते आणि आपण फक्त पाहतोय. तिच्या शब्दामधून जी यातना व्यक्त होते ती नुसती स्क्रिप्ट नाही, ती आहे सिस्टीममधल्या ढासळलेल्या भिंतीतून बाहेर पडलेला एक आवाज. आता मूळ मुद्द्यावर आपण येऊयात, ते म्हणजे nana patekar यांच्यावर. तनुश्रीनं दावा केला आहे की तो त्या काळात कोणीच नव्हता. म्हणजे कोण? Nana Patekar. माझ्या स्टारडमचा वापर करून नानांनी स्वतःचं करिअर उभं केलं असं म्हणत तिनं एक मोठं बॉम्ब फोडणारं स्टेटमेंट दिलं.
जर Nana Patekar इतका मोठा असता तर त्याला तनुश्रीची गरज नसती ना? मग का जेव्हा निर्माते दारात येऊन म्हणाले तुम्ही साईन करा तरच पिक्चर विकेल, हा सगळा खेळ पॉवरचा नव्हता तर कशाचा होता, असा प्रश्न ती उपस्थित करते. तिला जेव्हा विचारण्यात आलं की खरंच बॉलिवूडमध्ये माफिया राज आहे का, तर त्यावर तिचं उत्तर असतं हो. ती म्हणते हे लोक फक्त करिअर नाही तर लोकांचं आयुष्य देखील संपवतात. तिच्या पाठीमागे जे झालं ते खरं असेल तर आज जी जिवंत आहे हीच आपल्या सिस्टीमची चूक आहे. ती यांचा प्लॅन फसवत आहे. सगळ्यांना वेडं ठरवण्याचं काम ही इंडस्ट्री करते. मग पूजा मिश्रा, कंगना रणावत, उर्मिला, मग सुशांत, आता तनुश्री. हा संघर्ष नेमका कधी संपणार आहे असा प्रश्न आता या निमित्तानं उभा राहतो की एक दिवस तनुश्रीचाही मृत्यू होईल आणि आपण मग आठवणींच्या व्हिडिओमध्ये बनून राहू. आज ती ओरडते कोणीतरी मदत करा, नाहीतर खूप उशीर होईल. मित्रांनो, आपण फक्त प्रेक्षक म्हणून कधीपर्यंत या गोष्टीकडे पाहत राहणार आहोत की आता आवाज देखील उठवणार आहोत? तिला फक्त न्याय नकोय, तिला पाहिजे तुमचं निश्चित पडलेलं, शांत पडलेलं समाज म्हणून असलेलं खरं रूप. आज जर तुम्ही गप्प राहिलात, उद्या तुमच्याच घरात रडणारी तनुश्री असेल आणि तिच्या रडण्याच्या आवाजातही तुम्हाला फक्त कंटाळा वाटत असेल तर मग लक्षात ठेवा, बॉलिवूडची माफिया मारत नाही, तुम्हीच शांत राहून ती मारतायत. असो, समाज म्हणून तुम्ही तुमची भूमिका योग्य पार पाडाल या शंकाच नाही. मात्र लक्षात ठेवा, पुन्हा एक सुशांत होण्याची वाट पाहू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा viral charcha.